तुम्हाला जर वंध्यत्वाची तक्रार असेल आणि विशेषतः तुम्ही जर पुरुष असाल, तुमच्यामध्ये स्पर्म काउंट जर कमी राहत असेल तर होमिओपॅथीमधील आज 3 महत्त्वाची औषधं तुम्हाला मी सांगणार आहे. पहिलं महत्त्वाचं औषध आहे Orchitinum 3X. Orchitinum 3X हे औषध तुम्ही केव्हा घेऊ शकता? ज्यावेळेला तुमच्यामध्ये अझुस्पर्मिया आहे, स्पर्म काउंट अतिशय कमी आहे, त्यावेळेला हे औषध घेण्याने तुमच्यामध्ये नॅचरल स्पर्मॅटोजेनेसिस होणार आहे, तुमची स्पर्म काउंट वाढायला मदत होणार आहे, त्याचबरोबर सिमेंटची क्वालिटीसुद्धा वाढायला मदत होणार आहे. जर तुमच्यामध्ये लो सेक्शुअल डिझायर असेल तर तीसुद्धा या औषधाने वाढते. त्याचबरोबर इरेक्टाईल डिस्फंक्शन असेल, प्रीमॅच्युअर इजॅक्युलेशन असेल तर या तक्रारीसुद्धा या औषधाने कमी होतात. घ्यायचं कसं? Orchitinum 3X 2 गोळ्या दिवसातून सकाळी, दुपारी, संध्याकाळी कमीत कमी 2 महिन्यांसाठी तुम्हाला घ्यायच्या आहेत. दुसरं जे महत्त्वाचं औषध आहे ते म्हणजे Testes siccatti. Testes siccatti 3X नावाचं औषध ज्यावेळेला तुमच्यामध्ये हार्मोनल इम्बॅलन्स असतो, पुरुषांमध्ये FSH, LH आणि टेस्टोस्टेरॉन नावाचा हार्मोन ज्यावेळेला कमी असतं त्यावेळेला हे टेस्टोस्टेरॉनचं हार्मोन वाढण्यासाठी आणि हार्मोनल बॅलन्स करण्यासाठी हे औषध अतिशय उपयुक्त ठरतं. यामुळे स्पर्म काउंट वाढते, स्पर्मची मोटिलिटी वाढते आणि स्पर्मची क्वालिटी देखील उत्तम होते. हे एक महत्त्वाचं औषध आहे. हे सुद्धा घ्यायचं कसं? तर 3 गोळ्या सकाळी, दुपारी, संध्याकाळी दिवसातून 3 वेळेस कमीत कमी 2 महिन्यांसाठी तुम्हाला घ्यायचं आहे. आता तिसरं महत्त्वाचं जे होमिओपॅथीमधील मदर टिंक्चरचं एक कॉम्बिनेशन मी तुम्हाला सांगणार आहे, ते 3 मदर टिंक्चर्स महत्त्वाचे आपल्याला कंबाईन करून घ्यायचे आहेत. त्यातलं पहिलं मदर टिंक्चर जे आहे ते म्हणजे Agnus castus mother tincture. Agnus castus mother tincture. दुसरं मदर टिंक्चर आहे डॅमियाना मदर टिंक्चर आणि तिसरं जे मदर टिंक्चर आहे ते म्हणजे Tribulus terrestris. Tribulus terrestris, Agnus castus mother tincture, Damiana mother tincture आणि ट्रिब्युलस टेरिस्ट्रिस नावाचं मदर टिंक्चर, हे तिन्ही मदर टिंक्चर 10-10 थेंब प्रत्येकी अर्धा कप कोमट पाण्यामध्ये घालायचे आहे. ते पाणी संपूर्ण स्टर करायचं आहे आणि ते औषध तुम्हाला सकाळी आणि संध्याकाळी दिवसातून 2 वेळेस 2 महिन्याकरता घ्यायचं आहे. ही तिन्ही औषधं जर तुम्ही 2 महिन्यांसाठी घेतली तर निश्चितपणे तुमची रिप्रोडक्टिव्ह हेल्थला तुमच्या सपोर्ट होणार आहे, त्याचबरोबर तुमची हार्मोनल लेवल बॅलन्स होणार आहे आणि सायकोलॉजिकली आणि फिजिकली देखील तुम्हाला याचे भरपूर फायदे होणार आहेत. तुमच्यामधील सेक्शुअल डिझायर वाढणार आहे आणि तुमच्या रिप्रोडक्टिव्ह हेल्थला ह्याचे नक्कीच फायदे होणार आहेत. Thank you.